नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा 27 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा 7वा दिवस आलेला आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार राहणार आहे, जो माता लक्ष्मी यांचा आवडता महिना हा मार्गशीर्ष महिना म्हणून समजला जातो. तसंच महिनाभर आपण हे व्रत अगदी भक्तिभावाने पाळत असतो. माता लक्ष्मीचं या व्रतामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. त्यांची पूजा करून आपल्या घरामध्ये सुख संपत्ती यावी आणि ज्या घरामध्ये सुख संपत्ती हवी असते त्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती कायम वास करत असते. या मार्गशीर्ष गुरुवारचे जेव्हा पालन करतो तेव्हा भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनावर आणि संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात ऐश्वर्य, धनसंपत्ती आणि गरिबी नावालाही उरत नाही. आजारपण कमी व्हायला लागते आणि मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत असते. कारण माता लक्ष्मीला ऐश्वर्य, यश, सुख, संपत्ती आणि धनप्राप्ती करून देणारी देवी म्हणून ओळखली जाते, धनाची देवी म्हणून ओळखली जाते. म्हणून घरामध्ये जेव्हा गुरुवारी घट मांडून आपण पूजा करत आहात तर संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणूनच याच दिवशी आपल्याला काही उपाय जे आहेत ते वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. म्हणूनच गुरुवारच्या दिवशी आपल्याला काही नियम आहेत तर ते पाळायचे आहे. तर या दिवशी केस धुवावेत का, उपवास कोणत्या वेळेत सोडायचा आहे, पूजा मांडणी कधी करावी, उपवास सोडत असताना कोणत्या वेळेमध्ये आपल्याला उपवास सोडायचा आहे, व्रतकथा कशी वाचावी, सुतक पडलेलं असेल, मासिक पाळी आलेली असेल तर काय करावे, काय करू नये याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आपण जे उपवास करत असतो त्या उपायाचं पूर्ण फळ आपल्याला लाभावं, ऐश्वर्य धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी, 7 पिढीचे दारिद्र्य हे क्षणात नष्ट व्हावे, घरातील संपूर्ण वास्तुदोष नकारात्मकता दूर व्हावी, त्यासाठी गुरुवारचे व्रत जे आहे ते भक्तिभावाने पाळले जाते. प्रत्येक गुरुवारी घट मांडून त्यावर शृंगाराच्या वस्तू चढवल्या जातात आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर पहा, महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी 5 गुरुवार असतात, तर यंदा 2025मध्ये 5च गुरुवार आलेले नाहीत, तर फक्त 4 गुरुवार आलेले आहेत. या चारही गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तर पहिला जो आलेला आहे तो गुरुवार तो 27 नोव्हेंबरला आलेला आहे आणि दुसरा गुरुवार जो आहे तर तो 4 डिसेंबरला असणार आहे आणि तिसरा गुरुवार जो आहे तर तो 11 डिसेंबरला असणार आहे आणि तसंच जो शेवटचा चौथा गुरुवार राहणार आहे तर तो 18 डिसेंबरला राहणार आहे.
आणि 27 नोव्हेंबर या दिवशी आपल्याला या व्रताचं पहिला गुरुवार जो आहे तर याचा प्रारंभ करायचा आहे. आणि जे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे तर या दिवशी आपल्याला विधिपूर्वक 5 सुवासिनी बोलवून त्यांना एक पुस्तिका केळ किंवा त्यावर एक खारीक ठेवून ही जी पुस्तिका आहे तर 5 सुवासिनीला आपल्याला भेट म्हणून द्यायची आहे. अशा पद्धतीने उद्यापन केलं जाते. आता मासिक पाळी आलेली असेल, सुतक पडलेलं असेल तर काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे जर पालन करणं जमलं नसेल तर तुम्ही पुढील जे गुरुवार आलेले आहेत तर ते तुम्ही पाळू शकता, उद्यापन करू शकता. तर पहा, पूजा मांडत असताना तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरही मांडू शकता किंवा संध्याकाळी 4 नंतरही पूजा मांडणी करू शकता. तर या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, सकाळी स्नान करून घ्यायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल आणि गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाब अत्तर आहे तर हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायचे आहे. तर पहा, आपण हे जे वस्तू आहे जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर जे आहे तर याचे शुद्धीकरण होत असते आणि आपण जी पूजा केलेली आहे तर संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. पहा, पूजा मांडत असताना कशा पद्धतीने पूजा मांडायची आहे तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, जिथे पूजा मांडायची आहे तर तिथली जागा जी आहे तर ती आपल्याला गंगाजलाने गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिथे आपल्याला हळदीच्या सहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र त्यावर टाकायचे आहेत. तर सकाळची पूजा तुम्ही 12 ते 11 वाजेपर्यंत करायची आहे. शक्यतो 10 वाजेपर्यंत करा, कारण शुभ मुहूर्त 10 वाजेपर्यंत आहे. आणि संध्याकाळी 4 ते 5 नंतर संध्याकाळी माता लक्ष्मी जेव्हा घरामध्ये येते संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी, त्या वेळेमध्ये तुम्हाला पूजाही मांडायची आहे. पूजा मांडत असताना आपल्याला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फुलं अक्षदा घ्यायचा आहे आणि या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेत असताना या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि पाणी जे आहे हे तांब्यामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या मनातील ज्या इच्छा आहे तर त्या इच्छा आपल्याला माता लक्ष्मीला बोलायच्या आहेत. आता सर्वात प्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन करताना अक्षदा, कुंकू, हळद अर्पण करायचं आहे आणि दिव्याला आपल्याला म्हणायचं आहे की मी जी पूजा करणार आहे तर त्या पूजेमध्ये कोणतेही अडथळे येऊ देऊ नका आणि लक्ष्मी देवीची पूजा जी आहे ती माझ्याकडून व्यवस्थित व्हावी आणि मला या पूजेचं संपूर्ण फळ प्राप्त व्हावं असं दिव्याला आपल्याला बोलायचं आहे. कारण दिवा जो आहे हे सकारात्मकतेचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. आपल्या जीवनामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर तो दिवा देत असतो, म्हणून दिवा अगोदर लावायचा आहे. त्याखाली अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे.
घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये जिथे तुम्हाला देवघर आहे किंवा ईशान्य ठिकाणी तुम्हाला जिथे जागा आहे तर तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आता पूजा कशी करायची आहे तर पहा, सर्वात प्रथम काय करायचं आहे, भगवान गणपती बाप्पाला आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि गंगाजल असेल किंवा पंचामृत असेल किंवा गुलाबजल असेल तर त्याने आपल्याला सर्वात प्रथम स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची फोटो जे आहे किंवा मूर्ती आहे तर आपल्याला तांब्याच्या ताटामध्ये घेऊन आपल्याला काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. अशाच पद्धतीने गुलाबाच्या पाकळ्या असेल किंवा गुलाब अत्तर असेल तर एका पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. नंतर काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती एका तांदळाच्या राशीवर किंवा 2 विड्याच्या पाण्यावर ठेवायची आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. खोबरे व गूळ जे आहे तर हा नैवेद्य गणपती बाप्पाला आपल्याला ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला 5, 6 किंवा 12 केळी जे आहे किंवा 5 फळे जे आहे तर ते ठेवायचे आहे. मनोभावे देवीची प्रार्थना करत असताना आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जी कमळगट्ट्याची माळ आहे, श्रीयंत्र आहे तर त्यावर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला ही जी कमळगट्ट्याची माळ आहे तर ती श्रीयंत्रावर ठेवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तांब्या किंवा पितळाचा कलश असेल तर तो स्थापन करण्यासाठी अष्टदल कमळ काढायचा आहे तांदळाने उजव्या साईडला आणि त्यावर आपल्याला तांब्या हे ठेवून द्यायचा आहे. तांब्याला आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे कुंकाच्या साहाय्याने आणि त्या कलशामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर विड्याची 5 पानं टाकायची आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक आपल्याला सुपारी जी आहे तर ती टाकायची आहे. आंब्याची पानं ठेवली तरीही चालेल. असे 5 प्रकारची फुलांची फळांची पाने देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता. यावर काय करायचं आहे, दुर्वा टाकलं तरीही चालेल किंवा तुळशीचे पानं जे आहे तर ते टाकले तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, नारळाची स्थापना करायची आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं असं नारळ आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक घंटी घ्यायची आहे. घंटीचे पूजन हळदी कुंकू लावून करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे लक्ष्मी देवीचं जे पुस्तिका आहे त्यामध्ये जे श्रीयंत्र आहे तर ते श्रीयंत्राची पूजा करायची आहे आणि आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जे गॅसची शेगडी आहे तर गॅसची शेगडीची पूजा करायची आहे. तिथेही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि पूजा करून घ्यायची आहे. आता लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्या अगोदर आपल्याला काय करायचे आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर मूर्ती असेल, फोटो असेल तर ती ठेवायची आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आरती कथा वाचन करायचे आहे. आणि महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी जेव्हा आपण उद्यापन करतो तर त्या दिवशी काय करायचं आहे, पूजा व आरती करायची आहे आणि त्यानंतर कथा वाचन करायचे आहे. सुवासिनीला आपल्याला 7 किंवा 9 किंवा 5 अशा कुमारिका जमल्या जर नाही तर तुम्ही सुवासिनी बोलवू शकता. कारण पहा, कुमारिकाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून त्यांना तुम्ही घरामध्ये बोलवून आसन टाकायचं आहे. तुम्ही एक सुवासिनीला जेव घातलं तरीही चालेल किंवा 7 सुवासिनीला जेवायला केलं तरीही चालेल. तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करू शकता किंवा वरण भात भाजी पोळी हा स्वयंपाक केला तरीही चालेल. आपल्या इच्छेनुसार या दिवशी एक एक पुस्तिका त्यावर केळ एक एक द्यायचा आहे. अशा पद्धतीने उद्यापन जे आहे तर ते केलं जाते. ओटी भरावी एका सुवासिनीची, ओटीमध्ये खणा नारळाने ओटी भरायची आहे. तांदूळ आणि ओटीचं साहित्य टाकायचं आहे. एक पीस घ्यायचा आहे. संध्याकाळी हळदी कुंकू लावून सुवासिनीला आपल्याला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. ओटी भरल्यानंतर आशीर्वाद आवर्जून घ्यायचा आहे. या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. एखाद्या ब्राह्मणांना तुम्ही दक्षिणा म्हणून 101 रुपये देऊ शकता किंवा तांदूळ, डाळ, त्याचबरोबर गहू असेल तर दान देऊ शकता. घरातील जे व्यक्ती आहेत तर सगळ्यांनी हे व्रत नित्यनियमाने पाळायचे आहे. आता आपण पाहूयात की या दिवशी नियम जे आहेत तर ते कोणते पाळायचे आहेत. केस धुवावे की नाही, फरशी पुसावी की नाही, उपास कसा करावा. तर पहा, आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला चुकूनही हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ, मादक पदार्थ किंवा जी मसूरची डाळ आहे तर ती खाऊ नये. आणि या दिवसामध्ये कधीही आपल्या घरामध्ये तामसीन आहार, मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होत असते आणि आपण जे काम करतो, पूजा करत असतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. या व्रताच्या दिवशी चुकूनही गाऊन घालू नका. आपल्याला शुद्ध व पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी परिधान करायची आहे. मळलेले कपडे चुकूनही या दिवशी घालू नका. आपल्याला पूजा करत असताना आवर्जून साडीच परिधान करायची आहे. स्वच्छ धुतलेले कपडे असावेत. गुरुवारी कोणत्याही कारणास्तव गुरुवारी जर तुम्हाला पूजा जमली नाही तर किंवा सुतक मासिक पाळी आलेली असेल तर या कारणामुळे जर तुम्हाला पूजा मांडणं शक्य होत नसेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी ही जी मांडणी आहे पूजेची ती करू शकता. तर पहा, या दिवशी कथावाचन आवर्जून करायचे आहे. कथावाचन केल्याशिवाय हे पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर पहा, उपास कोणत्या वेळेस सोडायचा आहे. तर पहा, विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हा व्रत जो आहे तर तो दिवसभर पाळायचा आहे. उपवास करायचा आहे. उपवासाला तुम्ही साबुदाणा, खिचडी, फळे असेल ते खाऊ शकता किंवा तुम्ही कोणतेही पदार्थ उपवासाचे जे आहे तर ते खाऊ शकता. या दिवशी ज्यूस असेल, संत्र असेल, सफरचंद असेल किंवा ज्यूस असेल तर ते तुम्ही हे जे पदार्थ आहे उपवासाला खाऊ शकता. या दिवशी उपवासाला साबुदाणा बनवत असताना सोयाबीनचं तेल टाकू नका, शेंगदाण्याचं किंवा जे सूर्यफूलचं तेल आहे तेच वापरावे, कारण सोयाबीनचे तेल हे उपवासाला चालत नाही, कारण आपल्या शरीराला सोडियमची गरज असते. म्हणून शेंगदाण्याचं तेल किंवा जे करडईचं तेल आहे तेच वापरावं. यामुळे या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. तसंच असं म्हटलं जाते की जेव्हा उपवास तुम्ही सोडत आहात तर संध्याकाळी आरती करूनच मगच आपल्याला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना वरण, भात, भाजी, पोळी आणि त्याचबरोबर जे वरण आहे त्यामध्ये तूप टाकायचं आहे. हा नैवेद्य आपल्या लक्ष्मी माताला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर उपवास हा सोडायचा आहे. तर हा उपवास करत असताना ज्यांना निरंकार उपवास करणं जमत असेल तर त्यांनी निरंकार उपवास हा धरू शकता. तर हा उपवास करत असताना संसारी माणसाने हे व्रत केले पाहिजेत. म्हणजे घरामध्ये स्त्री असेल, पुरुष असेल किंवा लग्न झालेली महिला असेल जी आत्ताच लग्न करून आलेली असेल तर तिने हे व्रत पाळायचं आहे. यामुळे सौभाग्याची प्राप्ती होते, घरातील दारिद्र्य गरिबी दूर होते आणि घरामध्ये ऐश्वर, धन, संपत्ती एवढी वाढू लागते की घरामध्ये पैशाची कमतरता आणि अन्नधान्याचा साठा जो आहे तर हा कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर हे व्रत करत असताना काही अडचणी आल्या असेल तर पूजा आरती दुसऱ्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. मासिक धर्म आलेला असेल, सुतक पडलेला असेल तर तुम्ही दुसऱ्याकडून ही पूजा करू शकता, पण उपवास आपल्याला धरायचा आहे. अशावेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा, महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजाऱ्यांना नक्की बोलवावे. आपलं मन एकाग्र ठेवावं, शांत चित्ताने हे कथा वाचन करावे. शांतता घरामध्ये असणं आवश्यक आहे. व्रत व पोथी वाचत असताना महालक्ष्मीचे चेहरा जो आहे किंवा फोटो जो आहे किंवा माता लक्ष्मीचं जे मूर्ती आहे तर ती डोळ्यासमोर आणून आपल्याला या व्रताची सुरुवात जी आहे तर ती करायची आहे. पहिल्याच गुरुवारी आपल्याला हे जे गुरुवार आहे चारही आलेले आहेत तर हे मनोभावे आपल्याला या व्रताची सांगता करायची आहे. शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी आपल्याला रात्री गोड जेवण करूनच देवीला नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. नंतर कुटुंबातील सर्व सदस्य बसून हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. या दिवशी चुकूनही फरशी जी आहे तर ती पुसू नये. असं म्हटलं जाते की फरशी पुसल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जे गुरु आहे, आपण ज्या गुरुला गुरु मानत असतो, जसं की श्री स्वामी समर्थ असेल किंवा श्री हरी विष्णू असेल किंवा तुम्ही कोणाला गुरु मानलेला आहे तर त्या गुरुच्या जीवनामध्ये अनेक समस्या अडचणी यायला लागतात, ज्यामुळे आपल्याला या व्रताचं पालन तर आपण जे गुरु मानलेला आहे त्यांच्या जीवनात अडचणी समस्या यायला लागतात, म्हणून गुरुवारी चुकूनही फरशी पुसू नये. नाहीतर आपल्या कुंडलीमध्ये जे गुरुग्रह आहे, बृहस्पती आहे, तर ते कमजोर होतात. म्हणून आपल्याला चुकूनही गुरुवारच्या दिवशी फरशी जी आहे तर ती पुसायची नाही. असं काम जे आहे तर ते आदल्या दिवशी म्हणजेच आपल्याला बुधवारी संध्याकाळी तुम्ही फरशी पुसली तरीही चालेल बुधवारी, म्हणजे तुम्हाला दिवसभर गुरुवारी फरशी पुसण्याची गरज नाही आणि स्वच्छताही राहील. तर पहा, या दिवशी असं म्हटलं जाते की आता तुम्ही गुरुवारची पूजा मांडलेली आहे, तुम्हाला अडचण आलेली असेल तर काही प्रॉब्लेम असेल तर या दिवशी चुकूनही पूजा जी आहे तर ती हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी आपल्याला पूजा जी आहे तर ती काढायची. तर पहा, पूजा कशी काढायची आहे. देवीला हळदी कुंकू लावायचा आहे, शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे, उत्तर दिशेला जो थोडासा कलश जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि डोक्याला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ काढून बाजूला आपल्याला एका तांबण्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जे पाणी आहे तर सर्व घरामध्ये आपल्याला हे शिंपडायचं आहे तुळशीच्या पानाने आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर तुम्ही तुळशीला टाकू शकता, एखाद्या झाडालाही पाणी हे टाकू शकता. असं म्हटलं जाते की त्यामधील जी सुपारी आहे किंवा काही वस्तू आपण टाकलेल्या आहेत तर त्या दुसऱ्या गुरुवारी तुम्ही वापरू शकता. नारळ तोच वापरला तरीही चालेल, दुसरा आणायची गरज तुम्हाला नाही. त्यानंतर जे तांदूळ आहे तर एखाद्या पक्षाला तुम्ही खाऊ घालू शकता किंवा तांदूळापासून तुम्ही एखादा भात बनवू शकता किंवा खिचडी असेल तर बनवू शकता. महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नयेत, एखाद्या निर्माल्यामध्ये नदीमध्ये टाकावे, पायाखाली येऊ देऊ नये, याचा अपमान होत असतो आणि देवी आपल्यावर क्रोधित होत असते. फुलामध्ये पाण्यामध्येच निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील पहिल्याच गुरुवारी या व्रताची सुरुवात जी आहे तर ती करता येईल. आणि या महालक्ष्मी व्रतामध्ये शुक्रवारचे व्रत देखील तुम्ही धरू शकता. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग विधिवत पंचोपचारी पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे आणि खिचडी खाऊन हा उपवास सोडू नये. घरामध्ये उपवासाच्या दिवशी वादविवाद, कलह किंवा घरामध्ये कोणत्याही गरीब व्यक्तीचा किंवा आजारी व्यक्तीचा किंवा एखादी जी आजी आजोबा आहेत तर त्यांचा अपमान करू नये. तसंच बाकी कोणत्याही दिवशी या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नये. आर्थिक परिस्थिती बिकट होत असते जर तुम्ही या दिवशी पैसे देत असाल तर. घरामध्ये जी लक्ष्मी आहे आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो, या दिवशी चुकूनही कोणाला पैसे जे आहे तर ते द्यायचे नाहीत.
तर या दिवशी केस धुतल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहत नाही, पती पत्नीमध्ये वाद होतात, आपला जो गुरुग्रह आहे हा कमकुवत होतो, आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी, आर्थिक समस्या यायला लागतात, कर्जबाजारी होऊ शकतो आणि कर्ज जे आहे ते वाढतच जाते, पण कमी कमी होण्यासाठी तुम्हाला भरपूर प्रयत्न जे आहेत तर ते करावे लागतील. म्हणून या दिवशी चुकूनही केस जे आहेत तर ते धुवायचे नाही, आपल्याला बुधवारी धुवायचे आहेत. त्याचबरोबर फरशी पुसणे आणि घराची साफसफाई गुरुवारच्या दिवशी चुकूनही करू नका. आदल्या दिवशी बुधवारी जे आहे तर ती आपल्याला फरशी जे आहे किंवा केस जे आहे तर ते आदल्या दिवशी बुधवारी धुवायचे आहेत. आणि पूजा मांडत असताना तिथे गंगाजल पाणी शिंपडून ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. या नियमांचं पालन नक्की करावं आणि शेवटी माता लक्ष्मीला आरती करत असताना कापूर नक्की प्रज्वलित करायचा आहे. एक खिडकीमध्ये कापूर ठेवायचा आहे, एक आपल्याला मुख्य उंबरवट्यावर कापूर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 5 ठिकाणी कापुराच्या वड्या ज्या आहे, बाल्कनी असेल, तुळशीजवळ, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येणार नाही, अशा पद्धतीने पूजाविधी केली जाते. यामुळे नियमांचं पालन केल्याने सर्व घरामध्ये सुख, शांती, वैभव जे आहे तर ते प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.